मंडळी, आत्ता या सर्व सन्मानित आमचे जे कवी आहेत त्यांचा काव्य महोत्सव, काव्य कविता वाचन आणि त्यांचा सन्मान या कार्यक्रमाकडे आपण वळूया. anjali gargate मॅडम.
व्यासपीठ आणि रसिकजन हो, आज मी आपल्यापुढे कविता सादर करणार आहे. उन्हाळ्यानंतर पाऊस सुरू व्हायच्या अगोदर वळवाचा पाऊस पडतो. पाऊस संध्याकाळ लगेच उ निघून जातो. आकाशामध्ये सूर्य चमकतो आणि झाडावेलींचा रंग बदलून जातो. आकाशात वेगवेगळ्या प्रकारचे रंग दिसायला लागतात. त्याच्यावर आधारित माझी आजची कविता आहे. कवितेचं नाव आहे अनोखी संध्या. आज अचानक सायंकाळी, आज अचानक सायंकाळी आल्या पावसाच्या सरी, आल्या पावसाच्या सरी, मातीच्या ओल्या गंधाने मन झाले ग रानभरी, मातीच्या ओल्या गंधाने मन झाले ग रानभरी. विसरून वयकाळ, विसरून वयकाळ, गोलगिरक्या घेतल्या, गोलगिरक्या घेतल्या, आकाशीच्या तारा मी ओल्या ओंजळी झेलल्या, आकाशीच्या तारा मी ओल्या ओंजळी झेलल्या. टप टप त्या थेंबांनी मन झाले ओले चिंब, टप टप त्या थेंबांनी मन झाले ओले चिंब, सुखावल्या मनी उमटे सुखाचेच प्रतिबिंब, सुखावलेल्या मनी उमटे सुखाचेच प्रतिबिंब. न्हाऊनी माखुनी झाडे गोड गोजिरी जाहली, न्हाऊनी माखुनी झाडे गोड गोजिरी जाहली, मन पाखराने माझ्या उंच भरारी घेतली, मन पाखराने माझ्या उंच भरारी घेतली. हिरव्या फांदी झोके घेता मनी झाले ग बावरी, हिरव्या फांदी झोके घेता मनी झाले ग बावरी, गंधल्या माझ्या मनी आकाश निळाई भरली, गंधल्या माझ्या मनी आकाश निळाई भरली. अनोखी ही संध्या गहिरे ल्याली रंग, अनोखी ही संध्या गहिरे ल्याली रंग, जणू कृष्णाच्या प्रेमामध्ये राधा झाली ग निसंग, जणू कृष्णाच्या प्रेमामध्ये राधा झाली ग निसंग. अद्वैत या प्रेमाची छटा नभांगणी पसरली, अद्वैत या प्रेमाची छटा नभांगणी पसरली, घन निळाची मोहक छबी त्यातून साकारली, घन निळाची मोहक छबी त्यातून साकारली. राधेला भेटायाला हसत सावळा श्रीरंग आला, राधेला भेटायाला हसत सावळा श्रीरंग आला, सृष्टीचा लावण्य पिसारा आनंदाने फुलला, आनंदाने फुलला. धन्यवाद.
माननीय ताठे सर आणि मभा चव्हाण सर, सर्व मान्यवर यांना नम्र विनंती करते आपण सन्मान करावा. अंजली मॅडम यांचा सन्मान.